हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला संध्याकाळचे माझे जे रुटीन असतं, जे काही मी काम करते ते तुम्हाला शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथं म्हणजे आमचं जे घर आहे ते रो हाऊस आहे, तर वरती किचन आणि हॉल आहे आणि खाली बेडरूम वगैरे आहे. तर मी खाली असते दुपारच्या वेळेत, तर मी खालून आता वरती जात आहे. 5 वाजले असतील आता. हां, 5 वाजता मी वरती येते. तर 5 वाजेनंतर हे जे मी माझं रुटीन आहे ते मी तुम्हाला शेअर करणार आहे आता. सगळ्यात आधी मी वरती आल्यानंतर बाळाला त्याच्या बाबांकडं नाहीतर कोणी आजी असते त्यांच्याकडं देते खेळवायला. आणि त्याच्यानंतरनं मी सगळ्यात आधी फ्रेश होते, म्हणजे हातपाय वगैरे धुते, फ्रेश होते आधी. मेकअप वगैरे म्हणजे थोडा नॉर्मली आपलं टिकली वगैरे पावडर ते लावून वगैरे फ्रेश होते. मग त्याच्यानंतर माझ्या कामांना मी सुरुवात करते. तर मग चला आधी सगळ्यात आधी मी जे भांडे वगैरे आहे ते मी काढून घेते. आणि सगळ्यात आधी मी इथं गॅसवर जे आपले शेगडे ते ठेवून देत आहे आणि त्यावर मी आता सगळ्यात आधी चहा ठेवणार आहे. म्हणजे चहा ठेवला की चहा उकळेपर्यंत जे बाकीचे आपले कामं असतात ते होत राहतात, म्हणून मी सगळ्यात आधी चहा ठेवत असते. आणि कसं आहे ना, आम्ही म्हणजे 5 जणं राहतो घरामध्ये, आमचे मेंबर्स 5 आहे. आम्ही दोघं आणि आमचं बाळ, म्हणजे बाळ धरून आम्ही 6 जण झालो आहे आता. तर आणि माझे सासू सासरे आणि आजी आहे आमच्या, तर आम्ही असं 5 जण राहतो. तर सासू माझी म्हणजे नोकरीला आहे कंपनीत, तर त्या ड्युटीवर निघून जातात, त्या संध्याकाळी 7 वाजता येतात. तर घरी फक्त माझे सासरे, आजी आणि मी असते. तर ते मग त्या दोघांना चहा प्यायचा असतो संध्याकाळी लवकर, म्हणून सगळ्यात आधी मी चहा करत असते आल्यानंतरनं. मग चहा उकळेपर्यंत जे काही सकाळची भांडी घासलेली असतात मी तसेच राहून देते, म्हणजे दिवसभर ते पाणी वगैरे असतं ते खाली पडून जातं भांड्यांचं. तर त्याच्यानंतरनं मग मी चहा ठेवून पहिलं भांडे लावून घेते, म्हणजे आपलं चहा उकळेपर्यंत भांडे वगैरे होतात आणि चहावर पण लक्ष असतं.
किचन मोकळं करून घेते सगळा व्यवस्थित. काय बारीक कामं असतील किचनवर, म्हणजे काही भांडे वगैरे पडलेले असतील तर ते व्यवस्थित ठेवणे हे ते करून घेते चहा उकळेपर्यंत. तर आता चहा झाला आहे आणि मी त्यांना चहा देऊन येते मामान त्यांना. तर आणि मला पण इथं गाळून घेतलं आहे मी थोडासा. तर या चहा प्यायला सगळेजण. इथं माझा चहा पिऊन झाल्यावरचे चहाचे भांडे झालेले असतात, पडलेले असतात, तर ते मी लगेचच घासून घेते. लगेचच घासलेले बरी पडतात, नाहीतर साचत जातात ती, मग नंतर खूप जास्त होतात. म्हणून मग जेवढी भांडी पडली तेवढी लगेच मी घासून घेते किचनवरची. चहा पिल्यानंतर ना मग मी लगेच भांडे घासून घेते. आता रोजचं माझं असंच रुटीन राहतं, थोडाफार बदल झाला तर झाला, तो पण बाळामुळं, नाहीतर रोजच्या रोज माझं असंच रुटीन असतं. माझंच काय, सगळ्या ताईंचं असंच असेल की संध्याकाळी हे असं चहा वगैरे, हे भांडे कुंडी, ती सगळ्या बायकांना कामच असतात ही. तर मी भांडे घासून आपलं बेसिंग, मी बेसिंग प्रत्येक वेळेस घासून घेत असते, कारण कसं ते तेलकट वगैरे काही पण आपण भांडे वगैरे घासतो तर बेसिंग लगेच तेलकट होतं, म्हणून ते लगेचच लगेच घासून घेतलेलं बरं, नाही तर खूप असं तेलकट डाग पडतात, मग चांगलं नाही वाटत. आणि घासणी मी साबणाच्या वरतीच ठेवते आणि साबणाच्या वरतीच झाकण लावून घासणी ठेवायची बरं का, नाहीतर काय होतं ते आपलं साबण आहे ना पूर्ण भिजून जातो. साबण ते घासणीचं पाणी ते खाली येतं साबणावर, म्हणून आहे ना घासणी वरतीच ठेवायची आपल्या साबणाच्या वरती. तर इथं मी किचन वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि जे सकाळचे कपडे होतात वाळत टाकलेली तर ती मी काढून घेत आहे. आता 5-5:30 वाजत आले असतील आणि कपडे खूप म्हणजे व्यवस्थित वाळून गेलेले आहे. तर काय होतं ना, कधी कधी कपडे वाळतात, कधी कधी नाही वाळत. आणि इथंच आमच्या मागं गॅलरी केलेली आहे ना, तिथंच बाथरूम वगैरे आहे, तिथंच आम्ही कपडे धुतो आणि तिथंच वाळत घालतो, तिथंच सगळे आमचे कपडे वगैरे ठेवलेले असतात. सकाळी आपण आंघोळ करून घालायचे, रोजचे कपडे पण तिथंच ठेवलेले असतात. तर तिथून मी सगळे कपडे काढून घेतलेले आहेत आणि जे रुमाल वगैरे आहे, रुमाल बारीक कपडे एका साईडला आणि जे आपले मोठे असतात ते एका साईडला, असं व्यवस्थित घड्या करून मी ठेवून देत आहे. कारण कसं सकाळी यांना ऑफिसला जायला घाई असते आणि परत मग मी कामात असले का मग त्यांना म्हणजे वस्तू लगेच हाताला लगेच यायला पाहिजे, म्हणून मी सगळं व्यवस्थित ठेवून देत असते. तर अशा वस्तू पण व्यवस्थित ठेवलेल्या असल्या नाहीतर कोणी कोणाला म्हणजे विचारायचं काम नाही येत, कसं ज्याचं त्याचं घेऊन घेतं कोणी पण, असं गेलं का तिथं लगेच वस्तू असं हाताला येतात, म्हणून मग सगळं व्यवस्थित ठेवून देते मी आधीच, आदल्या दिवशीच, मग सकाळी टेन्शन नाही राहत. तर इथं कपड्यांच्या घड्या वगैरे सगळं घालून झालेले आहे आणि आता मी किचनमध्ये आलेले आहे. तर किचनमध्ये मी झाडू मारत आलेले आहे आता तिकून पूर्ण हॉलमधून. तर किचनवरून आवरून कपडे वगैरे घड्या वगैरे घालून आता मी झाडू मारायला घेतलेला आहे. तर संध्याकाळचं एकदा म्हणजे 6 वाजेचा आत मला झाडू मारायचा होता. तर मी आधी मग सगळ्यात आधी म्हणजे कपडे वगैरे हे करून झाडू मारून घेत आहे. कारण कसं 6 नंतर न आहे ना झाडू मारू नये, आपला दिवस बुडाल्यानंतर झाडू मारू नये असं म्हणतात, चांगलं नाही राहत, लक्ष्मी जाते आपल्या घरातून. तर त्याच्यामुळं लवकरच जे कोणी असेल ना, ताई असतील ना, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की संध्याकाळी आहे ना जेव्हा सूर्य मावळतो ना तेव्हा कधीच झाडू मारू नका, कारण आपल्या घरात लक्ष्मी टिकत नाही त्याच्याने. तर हे काही जे नियम असतात ना ते मी पाळत असते. तर इथं झाडू वगैरे मारून घेतलेलं आहे. आणि काय झालं माहिती आहे का, हा जो पॉट आहे मी आता वॉश करते तो आहे ना मी ठेवलेला होता तिथं, म्हणजे त्याच्यात मनी प्लांट ठेवलेला होता मी. तर ते काय झालं माहिती आहे का, सारखं त्याच्यातून आहे ना टप टप असं पाणी खाली पडतं आहे, म्हणजे ते आपल्याला समजत नाही, पण जेव्हा आपण तिथं ठेवलं का ते पूर्ण ते म्हणजे काच आहे ना ते त्याच्यावर पाणी असं ओळगून येतं, म्हणजे सॉरी ओघळून येतं. तर मी तेच त्याला काय केलं, खालून आहे ना जे आपले सफेद म्हणजे व्हाईटवालं सिमेंट येतं ना ते लावून दिलं. मग आता बघते की हे खाली पाणी येतं का नाही तेच मला चेक करत होते मी. तर ते मी बदलून दिलं आणि दिवसभर मग कुठं ठेवायचं म्हणून तिथं मी ग्लासात ठेवलेलं होतं, सकाळी लावून दिलेलं, मस्त सुकून गेलं संध्याकाळपर्यंत. तर आता म्हटलं कामात काम हे पण करून घेते. तर आता काय झालं, ते पाणी आहे ना खाली येणार नाही ते सिमेंट लावल्यामुळे. आता बघते येतं का नाही ते. आणि संध्याकाळचं म्हणजे थोडंसं काम केलं आणि मला पाणी प्यायची खूप सवय आहे, कारण म्हणजे मला लगेच तहान लागते. मी दोन असं थोडं पण काम केलं ना तर मला लगेच तहान लागत असते, म्हणून पाणी वगैरे पिऊन घेतलं. आणि बाळ मस्त खेळत होतं, 7 महिन्याचा आहे तो, मस्त तिथं टाकला का बेडवर खेळतो. तर इथं बाहेर बघू शकता तुम्ही, सहा वाजले असतील, 6 तरी असं एकदम उजेड उजेड वाटतंय. आणि तर 6 वाजेपर्यंत माझे सगळे कामं झालेले आहेत, जे बारीक कामं वगैरे असतील सगळे झालेले आहेत. आणि इथं मी थोडं बाहेर आली होती त्याला घेऊन, मस्त फ्रेश वाटत होतं, एकदम मन प्रसन्न झालं असं, एकदम बाहेर छान वातावरण होतं आणि त्याच्यासोबत थोडी गप्पा मस्ती केल्या, मस्त बाहेर बसलो थोड्या वेळ. ते खूप असं कॅमेऱ्याकडं बघत राहतं की काय काय दिसतंय काय नाही. तरी इथं मस्त बाहेर गॅलरीत बसले थोड्या वेळ त्याच्यासोबत खेळत. असा मधलाच टाईम जो जातो माझा. आणि त्याच्यानंतरनं मग हा अर्धा एक तास मी असाच घालवला. त्याच्यानंतरनं किचनमध्ये आले. किचनमध्ये आल्यानंतर त्याला आहे ना संध्याकाळी मी थोडं खायला घालते, आपली पेस्ट जे डाळी असतात आपलं काजू बदाम वगैरे सगळं जे आपण प्रिमिक्स करून ठेवतो ना ते मी एक चम्मच 1-2 चम्मच टाकते आणि त्याला डिशभर होतं ते 1-2 चम्मच आपण टाकलं शिजून घेतलं तर डिशभर होतं. तर तेच मी करून देत होते आता त्याला, कारण कसं त्याला भूक लागते. आता जसं जसं तो मोठा होत चालला आहे तशी त्याची भूक पण वाढत चालली आहे आणि हे 6व्या महिन्यापासून आपल्याला वरचं खाऊ घालणं गरजेचं आहे. तर तेच मी बनवून घेत होते. त्याला पण भूक लागले का तो पण रडत असतो, मग त्याला आता सवय झाली आहे खायची टाईम टू टाईम, म्हणून तो पण मग लगेच रडायला लागला की मग समजून जायचं हा बाबा याला भूक लागले. तर तो तिकडं रडत होता, म्हणजे असं मी त्याला घ्यावं म्हणून असं ओढा करतो तो, तर म्हणून मग त्याला घेऊन आले मी इकडं किचनमध्ये. म्हणलं थांब तुला बनवते, मग मस्त गार झालं का खाऊ घालते. हे मस्त सांगत होते तर तो मस्त ऐकत होता आणि ते काय करते ना मी तर ते बघत होता सारखं काय करते काय नाही, आणि असं कॅमेऱ्याकडे बघत होता. तर असंच करतो तो. तर इथं झाली आहे ते काही नाही 2 मिनटातच पेज होऊन जाते. ते काही नाही फक्त टाकायचं आणि लगेच असं शिजून घ्यायचं, त्याच्यात एवढा वेळ नाही लागत, तर लगेच होऊन जाते ते. तरी थंड व्हायला खूप वेळ लागतो, तर तो आहे ना तेवढा दम नाही मारत, खूप असा चिडचिड करतो आणि खूपच. मग म्हणून आहे ना मी काय केलं, ते थंड पाणी एकदम माठातलं जे गार पाणी असतं ना ते आपल्या मोठ्या डिशमध्ये ओतून घेतलं आणि त्याच्यावरती डिश ठेवून घेतली आणि ते गार झालं का सगळं मस्त खाऊन घेतो तो. आणि त्याच्यानंतर ना मग मी त्याला खाऊ पिऊ घातलं मस्त. तोपर्यंत आहे ना 7 वाजले असतील. 7 वाजता मग मी दिवाबत्ती करत असते घरात. घरात कसं संध्याकाळी असं दिवाबत्ती केलं तर मन एकदम प्रसन्न राहतं आणि वेगळंच म्हणजे वाटतं वातावरण घरात नाही का. संध्याकाळचं असं खूप दिवा वगैरे लावला किंवा असं धूप वगैरे लावली ना घरात तर खूप छान असं वातावरण निर्माण होतं. तर ते मला खूप आवडतं. म्हणून मी रोज संध्याकाळी ना मला आहे ना अगरबत्तीपेक्षा ना धूप खूप आवडते, का बरं काय माहिती, पण मी जास्त म्हणजे अगरबत्ती पण वापरते, पण त्या जास्त आहे ना धूपच वापरत असते मी. तर इथं मी दिवाबत्ती सगळी करून घेतलेली आहे आणि आता पाया पडून घेते आणि त्याच्यानंतर लागणार आहे मग मी माझ्या कामाला. तर इथं 7 वाजले होते, मग 7 सव्वा सातपर्यंत माझी देवपूजा वगैरे होऊन मग इथं मग आपलं सगळ्यांचंच असतं ते बायकांचं की स्वयंपाक काय करायचा. तर इथं मी तेच फ्रीजमध्ये बघत होते भाजीपाला काय आहे काय नाही. तर इथं मला सापडले थोडी कारली होती आणि थोडे वांगे होते. तर म्हणलं आता वांगे पातळ आपलं भात असतो, आम्हाला भात लागत असतो रोज संध्याकाळी आम्हाला भात लागतो रात्रीच्या जेवणाला, म्हणून मग भातासोबत तर पातळीच भाजी करतो आम्ही. पातळ जे काही पण असेल ते पातळच करावं लागतं. म्हणून म्हणलं कारली आहे ना सकाळी डब्याला पण होतील मस्त कोरडी. आणि आत्ता वांगेच करू म्हणलं तर वांगे कसं पातळ करता येतात, मस्त भरून वांगे करणार आहे मी. तर त्याच्या आधी भात टाकून घेतला, म्हणजे आपले दुसरी कामं होईपर्यंत भात मस्त हळूहळू कमी गॅसवर शिजत येतो खूप छान. तर सगळ्यात आधी मी जे आहे ते भात टाकून घेतलेलं आहे इथं. आणि जे भांडी होतात ना, म्हणजे भांडी पडतात, एक एक भांडे पडतात ना, त्याच्यासाठी मी काय करते, तिथं बाजूलाच जे भांडे ठेवायचं शिकं असतं ना ते ठेवून घेते. म्हणजे लगेच हाताला एक एक भांडं आलं का ते लगेच त्याच्यात ठेवायला बरं पडतं, नाहीतर भांडी खूप सजतात मग नंतर स्वयंपाकाची. आणि भांडी म्हणजे इकडं तिकडं ती ओली भांडी पण लगेच आपल्याला कुठं मान्यवर वगैरे ठेवता नाही येत, म्हणून तिथं पाणी नितरायला आणि तिथंच ठेवत असते. मग कसं जेवण वगैरे म्हणजे जेवण वगैरे झालं का सगळ्यात आधी भांडे घासायच्या आधी मग ते भांडे बरोबर सुकून जातात तोपर्यंत, मग तोपर्यंत ते भांडे लावून द्यायचे, असं असतं माझं. तर इथं भाताबरोबरच मी लगेच भाजीला घेणार आहे. 8 वाजेपर्यंत मी जर 7ला स्वयंपाकाला लागले तर 7:45पर्यंत माझा म्हणजे बरोबर स्वयंपाक होतो, मला जास्त वेळ लागत नाही स्वयंपाकाला. तर आणि इथं मला भरून वांगे करायची होती. वेळ कधी लागतो माहिती आहे का, जर मसाल्याची भाजी करायची असली तरच. आणि असं पण मसाल्याची भाजी करायची म्हणजे असं काळी भाजी करायची असली तर आपल्याला मसाला वाटून घ्यावा लागतो. त्यासाठी काय करते मी, सगळं साहित्य ना जे ऑलरेडी सगळं रेडी करून ठेवते, म्हणजे कसं आपल्याला टायमावर धावपळ होत नाही. आणि मग कधी बाळ पण रडतो, तो करून देत नाही मग काही वेळेस स्वयंपाक वगैरे लवकर, मग तेव्हा या वस्तू कामात येतात. आणि पीठ भिजायला पण मी जास्त वेळ देत नाही, कारण कसं आपण पीठ भिजतच राहिलं तर ते खूप असं चिकट काम आहे तो. त्याच्यापेक्षा आहे ना मी काय करते, जे आपले कामं असतात ना त्याचे थोड्या वेळ आधी ना आपल्याला बाबा हा भाजी टाकायची किंवा बरीच कामं पडलेली आहे आपले, बारीक असं भाजी वगैरे काही पण असं आता शेंगदाणे वाटण काही पण, तर त्याच्या आधी मी पीठ भिजून ठेवते. तर मी जास्त वेळ पीठ भिजत नाही, फक्त एक जेव्हा असं करून घेते आणि गोळा करून ठेवून देते. त्याच्याने काय होतं, जोपर्यंत आपली भाजी वगैरे होते, हे बाकीचे कामं होतात ना, तोपर्यंत ते पीठ आहे ना एवढं मऊसर आणि लुसलुशीत होतं ना, ते आपल्याला काहीच करायची गरज येत नाही. फक्त आपण जेव्हा पोळ्या करतो ना तेव्हा असं तेल लावायचं आणि लगेच ते असं पीठ मस्त हे करून घ्यायचं, तर खूप छान पोळे होतात मऊ. आणि हे जो मसाला आहे ना, मी शेंगदाणे तेलात आहे ना, शेंगदाणे ना आपले जे मसाले असतात ते टाकून परतून घेतलेलं आहे. आणि जे ते मिश्रण आहे ना ते मी वांग्यात भरणार आहे. हे असं वांगं केलं तर खूप म्हणजे आमच्या घरात तर खूप आवडतं असं वांगं. मी असंच मम्मीच्या म्हणजे मम्मी करायची माझी असं वांगं, तर मम्मीचंच शिकले मी. तर सासरी पण सगळ्यांना आवडले तसं वांगं केलं तर, तर म्हणून मग तशीच पद्धत मी करते. असं नाही की तशीच करते, करते वेगवेगळे, पण मग वेगवेगळं पण खाल्लं पाहिजे.
म्हणून मग वेगवेगळी पद्धत करते, कधी मसाल्याचं, कधी असं शेंगदाणे टाकून, कधी मग बिना शेंगदाण्याचं, असं छान लागतं वेगवेगळं केलं तर. तर इथं मी काय शेंगदाणे दळून ठेवलेले आहेत डब्यात, तर इथं तेच मी घेत होते. आणि इथं ते शेंगदाण्याचं ते मिश्रण आहे ना, ते सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेतलं आणि वांगे आधी तेलात आणि थोडं पाण्यात मी शिजवून घेतलेले आहेत. त्याच्याने काय होतं, टेस्ट एकदम छान येते. तेलात आणि पाण्यात थोडंसं मीठ टाकून शिजवले ना तर वांगं खूप छान टेस्टी लागतं. नाही तर फक्त काय करता काही जण फक्त पाण्यात असं शिजवून घेतात, त्याच्याने काय होतं वांगं एकदम असं निचळ असं बिनचवी लागायला लागतं. तसं नाही करायचं, तर फक्त असं तेलात आणि थोडंसं नॉर्मल पाणीचं असं शिंतोडा द्यायचं, म्हणजे कसं ते असं वांगं आहे ना कडक होत नाही, असं मऊसर असं शिजून जातं. म्हणून तेलात आणि पाण्यातच शिजवायचं कधी पण वांगं. तर इथं भाजी वगैरे मी टाकून दिलेली आहे आणि असं संध्याकाळपर्यंतचं म्हणजे 5 वाजेपासून तर माझं 8 वाजेपर्यंतचं असं रुटीन असतं. स्वयंपाक वगैरे होऊन मी जेवणाच्या आधीच आता हे सगळे जे भांडे पडतील ना ते सगळे जेवणाच्या आधीच मी घासून घेणार आहे. म्हणजे कसं जेवणानंतर जास्त भांडे पडत नाही आणि आपल्याला वेळ लागत नाही जेवणानंतर पण आवरायला. तर इथं ते ऑफिसवरून आले होते तर त्यांना चहा देत आहे. आणि इथं माझा स्वयंपाक सगळा रेडी आहे, फक्त भांडे वगैरे घासून पोळ्या करून होणार आहे माझं. तर आता बघू शकता तुम्ही माझ्या पोळ्या पण झाल्या. मी ते पोळ्या वगैरे एवढं काही दाखवत बसले नाही, कारण कसं व्हिडिओ खूप मोठा होतो. आणि इथं मी किचन बघू शकता तुम्ही, जेवणाच्या आधी सगळं आवरून घेतलेलं आहे. भाजी दिसते तुम्हाला गॅसवर. तर I hope video तुम्हाला आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, एक लाईक नक्की करून जा, कारण तुमच्या लाईकने व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोचण्यास मदत होते. तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा.